नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या याचिकेची मुंबई उच्च न्यायालयाकडून गंभीर दखल. निवडणूक आयोगाला कोर्टाने पाठवली नोटीस. सायंकाळी सहा नंतर मतदान कसे वाढले याबाबत मागितला खुलासा. याबाबत सविस्तर वृत्त पाहूया. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतांची टक्केवारी जाहीर करताना काही मतदारसंघात तफावत आढळली होती. त्यावर वंचित बहुजन आघाडीने निवडणूक आयोगाला पत्र पाठवले होते. त्यानंतर इतरही राजकीय पक्षांनी आवाज उठवला होता. पण वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दाखल केलेल्या याचिकेची मुंबई उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेतली आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी याचिकेद्वारे केलेल्या मागणीनुसार उच्च न्यायालयाने केंद्रीय निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक आयुक्त नोटीस पाठवली आहे. दोन आठवड्यात खुलासा सादर करावा असे निर्देशही कोर्टाने दिले आहेत. राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या निकालावर ॲडव्होकेट आंबेडकरांनी प्रश्न उपस्थित केला होता. ॲडव्होकेट आंबेडकर यांनी म्हटले आहे की निवडणुकीच्या निकालात देताना poll voters and counter voters यांची जुळवणी झाली पाहिजे. ती झाली नसेल तर रिटर्निंग ऑफिसरने तो दस्तावेज निवडणूक आयोगाकडे पाठवला पाहिजे आणि निवडणूक आयोगाने त्यावर जे निर्देश देतील त्यानुसार निकाल दिला पाहिजे. निवडणूक आयोगाने आदर्श नियमावली पाळली नाही असाही आक्षेप ॲडव्होकेट आंबेडकर यांनी घेतला आहे. विधानसभा निवडणुकीत सायंकाळी सहा वाजल्यानंतर शहात्तर लाख मतदान कसं वाढलं यावर याचिकेद्वारे आक्षेप घेण्यात आला आहे. मतदानाचे व्हिडिओ देण्याची मागणी याचिकेत करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयात याचिकेवर झालेल्या सुनावणीदरम्यान ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी जोरदार युक्तिवाद केला. उच्च न्यायालयाच्या या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. वंचित बहुजन आघाडीने सुरुवातीपासून हा मुद्दा लावून धरला असून केवळ प्रश्न उपस्थित करून आम्ही हा मुद्दा सोडून दिलेला नाही, तर आमचा पाठपुरावा सुरूच आहे. न्यायालयीन पातळीवर आम्ही निवडणूक आयोगाला याबाबत खुलासा करण्याची विनंती केली आहे असे याचिका दाखल केली होती. तेव्हा आंबेडकर यांनी याआधी सांगितले होते. त्याचा प्रकरणात आता हायकोर्टाने दखल घेऊन निवडणूक आयोगाला नोटीस बजावल्याने वंचित बहुजन आघाडीच्या लढ्यात हे मोठे यश मानले जात आहे.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.